ठाण्यात मालवणी महोत्सवात खेळ रंगला पैठणीचा, विजेत्या महिलांना मिळणार मानाची महाराणी पैठणी. ठाण्यातील शिवाईनगर येथील उन्नती गार्डन मैदानात कोकण ग्रामविकास मंडळ आयोजित मालवणी महोत्सवात मंगळवारी खेळ रंगला पैठणीचा या प्राथमिक फेरीच्या कार्यक्रमात महिला वर्गात चांगलीच चुरस रंगलेली पाहावयास मिळाली. या रंगतदार खेळाला शेकडो महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या स्पर्धेची अंतिम फेरी नऊ फेब्रुवारी रोजी रंगणार आहे. तेव्हा महिला वर्गाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी मालवणी महोत्सवाला नागरिकांनी आवर्जून भेट द्यावी, असे आवाहन आयोजक सीताराम राणे यांनी केले आहे. दरम्यान, भाजपचे ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार आणि माजी गटनेते मनोहर डुंबरे यांनी मालवणी महोत्सवाला भेट देऊन येथील पदार्थांची लज्जत चाखली. महिलांच्या महिलांना घरच्या कामातून तसेच नोकरीच्या दररोजच्या व्यापातून विश्रांती घेऊन मनोरंजन करण्याचे आणि गृहिणी, नोकरदार महिलांना आपल्यातील कलागुण सादर करण्याची संधी मिळावी यासाठी मालवणी महोत्सवात खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मंगळवारी रात्री पार पडलेल्या प्राथमिक फेरीच्या कार्यक्रमात तळ्यात मळ्यात सुईत दोरा अडकविणे, कपाचा पिरॅमिड्स, दोऱ्यात मणी ओवणे, फुगा फुगवून बसून फोडणे, स्ट्रॉ केसात रोवणे, रिंगातून उडी मारणे, चेंडू बादलीत टाकणे, चेंडू रिंगात खेळणे, रस्सीमध्ये रंगानुसार रुमाल बांधणे, रस्सीखेच आदी खेळांद्वारे मनोरंजन करत गाण्याच्या तालावर शेकडो महिला महिलांनी खेळत सहभाग नोंदवला. महिलांचा उत्साह पाहून उपस्थित रसिकांनीही पैठणीच्या स्पर्धेचा आनंद लुटला. नऊ फेब्रुवारी रोजी या कार्यक्रमाची अंतिम फेरी होणार असून त्यातील अंतिम विजेत्या महिलांना महोत्सवाच्या समारोपदिनी उत्तमोत्तम दर्जाच्या मानाच्या महाराणी पैठणी पारितोषिक म्हणून दिल्या जाणार आहेत. तसेच प्रावीण्य मिळवणाऱ्या महिलांना उत्तेजनार्थ आकर्षक भेटवस्तू दिल्या जाणार आहेत, अशी माहिती आयोजक सीताराम राणे यांनी दिली आहे.
मळ्यात मळ्यात या वहिनी.
अरे, एवढं त्यांनी स्लो केलं हा, तरी पण तुम्ही पास झाला. वहिनी कुठे बघत होते?
मग उखाणा घ्या.
सौ आदिती देवेंद्र कदम.
आदिती कदम. वहिनी, उखाणा घ्या छानपैकी.
अयोध्येत आहे श्रीरामांचं मंदिर. श्रीरामांच्या मंदिरात श्रीरामांची मूर्ती. श्रीरामांच्या बाजूला सीतामाईंची मूर्ती. मूर्तीच्या बाजूला ठेवलाय पेला. पेल्यात आहे पाणी. देवेंद्र रावांचं नाव घेते मी त्यांची राणी.
वा वा, क्या बात आहे! जरा जोरदार जोरदार टाळ्या.
वहिनी बस.
तुमचा नंबर द्या इथे.
तुमचं तुमचं नाव सांगा आणि मग उखाणा घ्या.
स्नेहा हेमंत आमरे.
स्नेहा हेमंत आमरे.
हिमालयाच्या पायथ्याशी बर्फाच्या राशी, हेमंतरावांचं नाव घेते मालवणी महोत्सवाच्या दिवशी.
वा वा, क्या बात!
हे कोकणी कोकण ग्रामविकास मंडळाचा मालवणी महोत्सव हे पंचवीसावं वर्ष आहे, म्हणजे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. नेहमीप्रमाणे लोकांचा चांगला अं, प्रतिसाद आहेच. दरवर्षी खवय्यांसाठी एक पर्वणी असते, त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा आहे. यावर्षी अं, आपण पहिल्यांदाच अं, अ, महाराष्ट्राच्या लोकल भारूड हे आपण उद्या ते सादर करणार आहेत. कृष्णाई अ, उळेकर नावाची मुलगी तरुणी आहे, तिला राज्य शासनाचा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. ती काल परवा दिवशी सोपान अ, कणेरकर यांचा पण आई बाबा या विषयावर व्याख्यान दिले आहे. तुडुंब गर्दी. आणि कालच अ, दशावतारी अ, अयोध्या नगरी हे नाटक आपण ठेवलं होतं. उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा होता. कालच्या दशावतारी नाटकाला बघायला लोकांचं आमच्या मैदान कमी पडलं. खरं म्हणजे दशावतारी नाटकाला इतकी गर्दी नसते, पण कालचा शो इतका उत्कृष्ट आणि चांगला होता की अ, मैदान आमचं तुडुंब अ, भरलेलं होतं. आणि अशाच प्रकारचा प्रतिसाद सगळ्या प्रकारे लोकांना अ, मिळतोय. इथले असणारे स्टॉल त्यांची चांगल्यापैकी अ, विक्री होते, लोक खरेदी करतायत. याचं कारण कसं, लोकांना ह्या महोत्सवाची वाट बघत असतात. दरवर्षी जानेवारीत होणारा हा महोत्सव यावर्षी काहीसा थोडासा उशिरा झाला, तरी सुद्धा लोकांचा प्रतिसाद उत्तम आहे. तुमच्या निमित्त आम्ही लोकांना आवाहन करेन, अकरा तारीख पर्यंत आहे, पुढच्या रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी पर्यंत हा महोत्सव आहे. या महोत्सवाला आपण सर्वांनी एकदा तरी भेट द्यावी असं मी आवाहन तुमच्या माध्यमातून करेन.